पाठीमागील दोन ते तीन दिवसापासून भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळं अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले असून नीरा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या पावसामुळं वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये काल दुपारपासून सव्वीस हजार पाचशे पंचवीस क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येतोय. परिणामी नीरा नदीतून रात्री दहा वाजता नीरा नदी ही तीस हजार क्युसेक्स इतक्या विसर्गाने वाहत होती. नीरा नदी ही संगम मार्गे पुढे भीमा नदीमध्ये मिसळते, त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली असून आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील कोल्हापूर पद्धतीचे जे काही बंधारे आहेत ते बंधारे पाण्याखाली जाण्यास सुरुवात झाली असून पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली, गुरसाळ येथील बंधारा असेल, जुना दगडी पूल असेल किंवा मुंडेवाडी येथील बंधारा असेल, हे सर्व बंधारे पाण्याखाली गेले असून भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातसुद्धा दमदार पाऊस पडत असल्यामुळे दौंडवरून जे काही आवक येते त्या आवकीमुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली. मात्र उजनी धरण आणखीन मायनसमध्ये आहे, त्यामुळे उजनीतून कोणत्याही प्रकारचा विसर्ग नाही. जी भीमा नदीला पाणी पातळी वाढलेली आहे ती भीमा नदीची पाणी पातळी वीर धरणातून सोडलेल्या पाणी पातळीमुळे की जी नीरा नदीतून हा विसर्ग पुढे येतोय, त्यामुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून विद्युत पुरवठासुद्धा काही ठिकाणी नदीकाठचा बंद करण्यात आला आहे. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांची जे काय आहे त्यांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्याच पद्धतीनं ज्यांचा विद्युत विद्युत मोटारी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी लगबग झालेली सुरू होते आहे, त्यामुळे पावसाची दमदार हजेरी यामुळे पडल्यामुळं मे महिन्यातच न भीमा नदीला ही पाणी पातळी वाढली आहे. त्याच पद्धतीनं पंढरपूरचा जुना दगडी पूल ही पाण्याखाली गेला असून जे वाळवंटातले मंदिर आहेत त्या मंदिरालाही पुराच्या पाण्यानं हा वेढा दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.